भारतात सती प्रथा बंदीचा कायदा केव्हा अंमलात आला? भारतात सती प्रथा बंदीचा कायदा केव्हा अंमलात आला? पर्याय ए अठराशे सत्तावीस, बी अठराशे एकोणतीस, सी अठराशे एकतीस आणि डी अठराशे तेहतीस. आणि बरोबर पर्याय आहे अठराशे एकोणतीस. भारतीय स्वातंत्र्याचा पहिला उठाव केव्हा झाला? भारतीय स्वातंत्र्याचा पहिला उठाव केव्हा झाला? पर्याय ए अठराशे सत्तेचाळीस, बी अठराशे सत्तावन्न, सी अठराशे सदुसष्ट आणि डी अठराशे सत्याहत्तर. आणि बरोबर पर्याय आहे बी अठराशे सत्तावन्न. भारताचे प्रशासन ब्रिटिश सरकारकडे हस्तांतरित केव्हा झाले? भारताचे प्रशासन ब्रिटि ब्रिटिश सरकारकडे हस्तांतरित केव्हा झाले? ए अठराशे अडतीस, बी अठराशे अठ्ठेचाळीस, सी अठराशे अठ्ठावन्न आणि डी अठराशे अडुसष्ट. आणि बरोबर पर्याय सी अठराशे अठ्ठावन्न. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केव्हा झाली? पर्याय ए अठराशे पंच्याऐंशी, बी अठराशे नव्वद, सी अठराशे पंच्याण्णव आणि डी एकोणीसशे. आणि बरोबर पर्याय आहे ए अठराशे पंच्याऐंशी. बंगालची पहा फाळणी केव्हा झाली? बंगालची फाळणी केव्हा झाली? पर्याय आहेत पर्याय ए अठराशे नव्वद, बी अठराशे पंच्याण्णव, सी एकोणीसशे आणि डी एकोणीसशे पाच. आणि बरोबर पर्याय आहे डी एकोणीसशे पाच. बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द झाली? बंगालची फाळणी कोणत्या वर्षी रद्द झाली? पर्याय आहे पर्याय ए एकोणीसशे अकरा, बी एकोणीसशे बारा, सी एकोणीसशे तेरा आणि डी एकोणीसशे चौदा.
आणि बरोबर पर्याय ए एकोणीसशे अकरा. जालियनवाला बाग हत्याकांड घ केव्हा घडला? जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडला? पर्याय ए एकोणीसशे सतरा, बी एकोणीसशे एकोणीस, सी एकोणीसशे एकवीस आणि डी एकोणीसशे तेवीस. आणि बरोबर पर्याय आहे बी एकोणीसशे एकोणीस. महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ केव्हा सुरू केली? महात्मा गांधीजींनी असहकार चळवळ केव्हा सुरू केली? पर्याय ए एकोणीसशे दहा, बी एकोणीसशे पंधरा, सी एकोणीसशे वीस आणि डी एकोणीसशे पंचवीस. आणि बरोबर पर्याय आहे सी एकोणीसशे वीस.